हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज श्रावणातला पहिला शुक्रवार आणि या शुक्रवारी आलेली आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. श्रावण शुद्ध पंचमीला आपण नागपंचमी ही साजरी करत असतो आणि शास्त्रानुसार या दिवशी नागांची पूजा केल्यामुळे व्यक्तीला कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक शक्ती, संपत्ती प्राप्त होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि त्याचबरोबर या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. नागपंचमीच्या दिवशी कालसर्पदोषाने पीडित लोक भगवान शंकरांची विधिवत पूजा करतात आणि विशेष मंत्रांचा जाप सुद्धा करत असतात. तर त्यामुळे या पूजेचं फलित म्हणजे कालसर्पदोषापासून त्या व्यक्तीची सुटका होते आणि त्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातले सर्व दोष, कालसर्पदोष आणि नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि साक्षात महादेव आणि नागदेवता हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतील. आयुष्यातील सर्व अडथळे हे दूर होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावी असे तीन उपाय शेअर करणार आहे. तीनही उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचे आहेत. आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या दिवशी आज संध्याकाळी आपल्या मुलांचा औक्षण आपण करत असतो. मुलांचं औक्षण केल्यामुळे मुलांना दीर्घायुष्य मिळतं, मुलांची प्रगती होते आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न हे दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी मुलांचं खास दिव्याने औक्षण जे आहे तर ते करायचं असतं. तर मुलांना कोणत्या दिव्याने ओवाळायचं असतं याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी कालच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आजच्या दिवशी तुम्हाला मुलांचा औक्षण हे आवर्जून करायचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी तिन्ही सांजेला म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्यांना कोणाला शक्य होणार नाही तर त्यांनी थोडासा लेट केला तरीही चालेल, म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत क्लेश भांडणं होत असतील, नवरा बायकोंचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, पैशाला पैसा लागत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल, घरामध्ये सतत पैशाची उणीव भासत असेल, घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, कालसर्प दोष असेल किंवा ग्रहदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होतात आणि कुटुंबाची प्रगती त्यामुळे होत नाही. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती आपण जर काही प्रभावी उपाय केले तर आपल्या घरातल्या सर्व अडचणी आणि दोष हे दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा आपल्याला उपाय करण्यासाठी एक मातीचं भांड घ्यायचं आहे. तर पहा, या दिवशी भगवान भोलेनाथांना, नागदेवतांना सुद्धा मातीच्या भांड्यातनं दूध अर्पण केलं जातं. या दिवशी मातीच्या भांड्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळावरती तीन भीमसेनी कापडाच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही तो कापूर वापरा, नसेल तर इतर कोणताही वापर कापूर वापरला तरीही चालेल. यानंतर या कापुरासोबत दोन फुलाच्या अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीयेत. ज्याला फूल असतं अशा दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर अगदी चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला या पणतीमध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला खाली तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावर तीन भीमसेनी कापडाच्या वड्या आणि त्यानंतर दोन लवंगा आणि त्यानंतर तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर आपला आपल्याला हा उपाय आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्याच्या आधी सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर उपाय तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. तर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर ते त्याचं तुम्हाला दोन थेंब म्हणजे तूप जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कंटिन्युअसली या मंत्राचा जप करायचा आहे. थोडा वेळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर हे भांडं ठेवायचं आहे. त्यानंतर उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. आता तुम्ही हे जे पणती आहे किंवा जे कापूर जाळण्यासाठी जे तुम्ही भांडं घेतलेलं आहे तर ते तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा चटका लागणार नाही. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा दूर फिरवायचा आहे. तुमच्या देवघरासमोर पुन्हा हे भांडं तुम्हाला आणून ठेवायचं आहे आणि या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता कापूर थंड झाल्यानंतर यामधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. करून पहा, हा उपाय केल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला याचा रिझल्ट हे दिसून येतील आणि तुमच्या घरातील अनेक दोष, नकारात्मकता ही नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही आज सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी दुधाला खूप महत्व असतं आणि मातीच्या भांड्याला सुद्धा खूप महत्व असतं आणि म्हणूनच तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर नागपंचमीच्या दिवशी नागाला आपण दुधाचा हा नैवेद्य दाखवत असतो. नागदेवता त्यामुळे प्रसन्न होत असतात आणि कालसर्प दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे, संकट हे दूर होतात आणि म्हणूनच तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे, दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा तुम्ही पाच, सात किंवा एकवीस, एक्कावन्न घेऊ शकता. या ज्या दुर्वा आहेत तर त्या तुम्हाला या दुधामध्ये बुडवायच्या आहेत आणि हे जे दूध आहे तर ते संपूर्ण तुम्हाला तुमच्या घरभर शिंपडायचं आहे. शिंपडत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्वानी आणि मातीच्या भांड्यातून दूध घेऊन जर तुम्ही हे दूध शिंपडलं तर तुमचं घर हे पवित्र होतं. तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असू दे, नकारात्मकता असू दे, तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये भगवान भोलेनाथ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आवर्जून करायचा आहे, रात्री बारा वाजेपर्यंत. आणि हा उपाय शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितलेला आहे आणि हा उपाय बऱ्याच जणांनी सुद्धा केलेला आहे आणि त्याचं फळ सुद्धा त्यांना प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ही इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन वातींची मिळून एक वात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप, तिळाचं किंवा तिळाचं तेल हे तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहेत, काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडाजवळ लावायचा आहे. जर बेलाचं झाड नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाखाली सुद्धा लावू शकता. वडाच्या झाडामध्ये सुद्धा मटकेश्वर महादेव हे वास करत असतात आणि बेलाच्या झाडामध्ये सुद्धा महादेव वास करत असतात. तर या झाडांना पवित्र मानलं जातं आणि जर आपण श्रावणामध्ये जर असा दिवा या झाडाखाली लावला तर आपल्या इच्छित मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणूनच हा असा एक दिवा तुम्हाला आज नागपंचमीच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज सुद्धा लावू शकता, पण नेहमी लावणं शक्य नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी.
तर असे काही छोटे छोटे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, ते तुम्ही नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.